सर्वात आधी माझा पनवेल पनवेल तसेच महाराष्ट्रातील सर्व बांधवांना माझा जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. अ, साहेब, हा जो महाराष्ट्र आहे छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, शाहू फुलेंचा महाराष्ट्र आहे. आम्ही महाराष्ट्राच्या जनतेमध्ये जे आज राजकारण चालू आहे, आज जे आपलं तोडा आणि जोडा हीच राजकारण आज महाराष्ट्रामध्ये चालू आहे, ते राजकारण बंद करण्यासाठी आमचे पक्षप्रमुख आदरणीय भाऊसाहेब बावणे यांनी दोन हजार एकोणीस रोजी भारतीय जनसम्राट पार्टी या नावाने पार्टीची स्थापना केली. पार्टी जी आहे दोन हजार एकोणीसपासून लोकसभा विधानसभा निवडणुका लढवलेल्या आहे. जवळजवळ सात ते आठ राज्यामध्ये आपण विधा लोकसभेच्या निवडणुका लढवल्या आहे. दिल्ली, छत्तीसगड, मध्य प्रदेश, त्यानंतर आपलं महाराष्ट्र झालं आहे, बा बाजूला गुजरात झालं आहे आणि आपलं केरळ झालेलं आहे. याच्यामधून आपले लोकसभेला निवडणुका लढवलेल्या आहेत, त्या तसेच विधानसभेमध्ये पण आपले कॅन्डिडेट दिलेले आहेत. आमचे जे प्रमुख मुद्दे आहे, आम्ही कोणावरही टीका टिप्पणी करत नाही, आम्हाला कोणत्याही पार्टीशी काही आमचं हे नाही. आम्हाला फक्त आहे आमचं जे प्रमुख आहे शिक्षा, स्वास्थ्य आणि रोजगार, हे आपले प्रमुख मुद्दे आहे, हे सर्वसामान्याचे मुद्दे आहे. एक अंगणवाडी का सेविकेपासून जो कामगार वर्ग आहे तर बिल्डिंगच्या वॉचमनपर्यंत त्यांना न्याय हक्क मिळावा, त्यांना पाहिजे तसा वेतन मिळावा. त्यानंतर प्रत्येकाला आरोग्य व्यवस्थित मिळावे, पिण्याचं स्वच्छ पाणी प्रत्येक तालुक्या तालुक्या ठिकाणी नव्हे तर गावागावामध्ये मिळावं, अशी आमच्या पक्षाची हे आहे धोरणं आहे. त्यानंतर वाढती महा महागाई आहे, प्रशासनामध्ये चाललेला भ्रष्टाचार आहे. कोणत्याही नेत्या आज आपण बघतोय यांनी एवढ्या कोट्याचा घोट घोटाळा केला, तो जाऊन दुसरीकडे जाऊन आपला वॉशिंग मशीनमध्ये जाऊन तो धुवून निघतोय. तर हे कुठेतरी आळा बसला पाहिजे, हे राजकारण कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी कोणता तरी एक अपक्ष असावा जो यांना विरोध करून स सर्वसामान्य जनतेसाठी न्याय हक्क देणारा असा पक्ष असावा. म्हणून भारतीय जनसम्राट पार्टीमध्ये येणारी पनवेल विधानसभाची निवडणूक मी स्वतः लढवत आहे आणि मला आमचे जवळजवळ इथून आम्ही अठरा ठिकाणी उमेदवार महाराष्ट्रामध्ये आमचे उभे केलेले आहे पा पार्टीमार्फत. तर जो मला प्रचारासाठी प्रतिसाद मिळतो जनतेमध्ये, मी आज जवळजवळ अडीच ते तीन लाखा जनतेच्या पर्यंत स्वतः स्वहस्ते पो पोचलेलो आहे. आमचे प्रचारपत्रक प्रत्येका घराघरामध्ये गेलेलं आहे. जनतेचा आम्हाला पुष्कळ असा भरभराट आम्हाला प्रतिसाद मिळतोय, आम्हाला वा मिळते. उद्याचा होऊ शकते जे तेवीस तारखेची सकाळ आहे ती आमच्या भारतीय जनसम्राट पार्टीचा पनवेलमधून विजयानेच निघेल अशी आम्ही सर्वजण इथे अपेक्षा करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारतीय जनसम्राट पार्टीचा, भारतीय जनसम्राट पार्टीचा. भाऊसाहेब बावणे तुम आगे बढ़ो, साथ है. भाऊसाहेब बावणे, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय महाराष्ट्र.
पवन काळे साहब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पवन काळे साहब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे? ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे? उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे? ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे? बादलों को चीर करके ये धरती रोशन करेगा, उदय होगा,
उदय होगा.
रोके ना रुकेगा, उदय होगा,
उदय होगा.
अंबर भी झुकेगा, उदय होगा,
उदय होगा.
रोके ना रुकेगा, उदय होगा,
उदय होगा.
अंबर भी झुकेगा, उदय होगा.
फिर से होगा, उदय होगा.